Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
जलजीवन मिशन योजनेची प्रलंबित देयके मागील एक वर्षापासून निधी अभावी मिळत नसल्याने मागील 2 दिवसांपूर्वी एका कंत्राटदाराने आपले जीवन संपवल्याचे पाहायला मिळाले. हीच परिस्थिती सोलापूर जिल्ह्यातील जलजीवन कंत्राटदारांची झाली आहे. जवळपास महाराष्ट्रातील 3 ते 4 लाख कंत्राटदारांची देयके आज मितीला प्रलंबित आहेत. याच अनुषंगाने महाराष्ट्र राज्य पाणीपुरवठा कंत्राटदार संघटनेच्या वतीने शुक्रवारी Solapur Jilha Parishad चे सीईओ कुलदीप जंगम यांना निवेदन देत जलजीवन मिशनच्या कंत्राटदारांची बिले लवकरात लवकर अदा करण्याची मागणी महाराष्ट्र राज्य पाणीपुरवठा कंत्राटदार संघटनेचे राज्याध्यक्ष मिलिंद भोसले व सोलापूरचे अध्यक्ष आनंद तोडकरी यांनी दिली आहे.
सोलापूर जिल्ह्याची 52 कोटी रुपये बाकी आहेत आता सध्या बिलं पेंडिंग. आणि गुलाबराव पाटलांनी सभागृहात सांगितलं की निधी अभावी वर्ष झालं कामं बंद आहे, परंतु Solapur Jilha Parishad प्रत्येक ठेकेदाराचे काम तपासून त्यांना दंडात्मक कारवाई करायला लागली. सध्या आम्ही सीओ साहेबांना सांगितलं की तो दंड माफ करावा, मुदतवाढ 2028पर्यंत आम्हाला विनादंड दंड द्यावी आणि लवकरात लवकर आमच्या पैशाची सोय करावी.